यांच्याकडून उत्कृष्ट कॉमेंट्रीसाठी मला त्यांनी 500 रुपयाचे इनाम दिलेला आहे. मी त्यांचा आभारी आहे. जपून अंदाज घ्यायचं काम चालू आहे.
पंच फिरत राहा वस्ताद.
दमाखसाची कुस्ती आहे.
अरे पंच त्या अंगाला बाकी हो.
बाळासाहेब काळे, राष्ट्रवादी युवक उपाध्यक्ष, एकेकाळचा महान मल्ल,
पंच फिरत राहा पंच. पंच फिरत राहा.
जो भोसले यांच्याला सराव करत होता मल्ल सम्राट विष्णुपंत सावर्डे यांच्या मार्गदर्शनाखाली, आणि सांगली कोल्हापूर जिल्हा गाजवला. मी सुद्धा अनेक त्यांच्या कुस्त्या लावल्या आणि मलाही भाग्य मिळालं त्यांच्या कुस्तीवर कॉमेंट्री करायची. आणि असे बाळासाहेब काळे यांच्याकडून उत्कृष्ट कॉमेंट्रीसाठी मला 1000चं इनाम आलेलं आहे. मी त्यांचा आभारी आहे. साहेब, ए जरा तोंड बंद करा. आमदार साहेबांना मी विनंती करतोय, मला सारखं ढोसण्याचा आवाज येत ना, ते मैदान तेवढं चालू करा माणदेश गौरवचं. ए पहा, दुष्काळ पडला, चारा छावण्या चालू झाल्या, गुरं जगली पाहिजेत म्हणून चालू होतात.
वस्ताद फिरत राहा. पंच फिरत राहा.
अहो, गुरं ही संपत्ती आहे,
पंच फिरत राहा. पंच.
ती जगलीच पाहिजे. पण ही गोरगरिबाची पोरं लढतायत पुढं, धनदांडग्याची नव, उद्योगपतीची नव, खेड्यापाड्याची, बहुजन समाजाची, ग्रामीण विभागाची पोरं.
पंच काय पैसे. पंच फिरत राहा. पंच.
आपण कुस्त्या करतोय म्हणून त्यांना चार पैसे मिळतात, नाहीतर कुस्ती संपून गेली असती.
पंच.
आपण चार पैसे त्यांना मिळवून द्यायचे कुस्तीमध्ये आणि मग कुस्ती जिवंत राहते.
पंच.
4 वर्षानं चांगले दिवस येतील म्हणून पत्र ही संपतील आणि मग काय चिखलाची तयार करायची आहे. 10-10 वर्षात एक पोर तयार होतोय. तेव्हा कुस्त्या चालू ठेवा, कुणीही नाव ठेवणार नाही. दिवडचे सरपंच, प्रथम अधिकारी, प्रथम नागरिक यांच्याकडून उत्कृष्ट कमिटीसाठी
पंच. वडा वडा वडा.
दिवडच्या सरपंच 100चे नाव. थोडी समाप्ती.